तर पुण्यातील या पूरस्थितीवरती उपमुख्यमंत्री अजित पवार लक्ष ठेवण्यासाठी हजर झालेले आहेत. पुण्यात पूरस्थिती निर्माण झाली आणि त्या पार्श्वभूमीवर अजित पवार हे महानगरपालिकेच्या कार्यालयात होते. तिथून त्यांनी पुण्यातील या संपूर्ण पूरपरिस्थितीवर नजर ठेवली आहे. तसंच बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू केलंय, त्या संदर्भात आदेश सुद्धा दिलेत. हे दृश्य आपण पाहतोय, उपमुख्यमंत्री अजित पवार हे पुण्यात महानगरपालिकेच्या कार्यालयात
ज्या काही गोष्टी पाहिजेत त्या द्यायची त्यांची तयारी.
दाखल झाले आणि त्यांनी सर्व स्थितीवर लक्ष ठेवलंय.
तुम्हाला जिथं जिथं जे जे लागेल ते सांगा, ते ताबडतोब देईल. ज्या काही गोष्टी पाहिजेत त्या द्यायची त्यांची तयारी. तुम्हाला जिथं जिथं जे जे लागेल ते सांगा, ते ताबडतोब देईल.